आणि विला जो आपण 3 बेडरूमचा देणार आहे चिऱ्यातला, हा समोरचा, तर विला आपण देतोय फुल्ली फर्निश्ड फक्त 27 लाखामध्ये. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू का? विलासोबत तुम्हाला मिळणार आहे 20,000 रुपये दर महिना रेंट. म्हणजे तुम्ही जर का तुमचा विला विकत घेऊन जर का टायअप केलं रिसॉर्ट बरोबर, तर तुम्हाला मिळणार आहे 20,000 रुपये रेंट, प्लस तुम्हाला महिन्यातून इथे 4 स्टे देखील करता येतील. मित्रांनो, मी आज आलोय पाली खोपोली रोडवरचा हा मागचा बोर्ड बघताय ना, आपला होम टाऊन नावाचा प्रोजेक्ट आहे. मेन आपला जो पाली खोपोली रोड आहे त्या रोडपासून फक्त 3 किलोमीटर आतमध्ये हा 70 एकरचा भव्य प्रोजेक्ट आहे. बरं, या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच काय गोष्टी दाखवायच्या आहेत. म्हणजे 5 एकरमधला एक रिसॉर्ट आहे, तुम्हाला विला पाहिजे असेल तर विला देखील अवेलेबल आहे, अर्धा एकरचे प्लॉट पाहिजे असतील तर प्लॉट देखील अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की हा आपला पुणे मुंबईच्या मधला प्रोजेक्ट आहे. म्हणजे कनेक्टिव्हिटी जर का तुम्ही म्हणाल ना तर एक्सप्रेस हायवे आहे, मुंबई गोवा हायवे आहे, फेमस आपलं इमॅजिका पार्क आहे. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या प्रोजेक्टच्या अवतीभोवती साधारणतः 15 ते 20-25 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक तर प्राइसिंग म्हणजे एकदम रिजनेबल प्राइसिंग ठेवलेलं आहे आणि त्यातनं तुम्हाला रिटर्न देखील मिळणार आहे. कसं प्रोजेक्ट दाखवतो, सगळं फिरून घेऊ, बाकी सर्व डिटेल्स दाखवतो. लक्षात ठेवा, होम टाऊन 70 एकरचा प्रोजेक्ट आहे. चला प्रोजेक्ट फिरून घेऊ आपण. आ जाओ. पुण्यापासून जवळ किंवा मुंबईपासून जवळ इन्व्हेस्टमेंट करायची का? हे बघा, आपला हा आहे प्रोजेक्ट होम टाऊन खोपोली पाली रोडवरती 70 एकरचा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण तुम्हाला 2 ऑप्शन देतोय. एक तर तुम्हाला विला देखील मिळतोय इथे, 3 बेडरूमचा विला, 3000 स्क्वेअर फूटचा प्लॉट, किंवा तुम्हाला फक्त जर काय फार्म हाऊस प्लॉट घ्यायचा असेल तर अर्धा एकरचा प्लॉट. ते समोर बघताय ना, ते समोर चिऱ्यातलं बांधकाम दिसतंय, हे आपले 3 बेडरूमचे विला आहेत. या बाजूला आपले कॉटेजेस आहेत आणि 5 एकरमधलं हे रिसॉर्ट आहे आणि हा पूर्ण आपला एंडपर्यंत गेलेला प्रोजेक्ट. तर प्रोजेक्ट अर्धा एकरचे प्लॉट आपण देतोय, रस्ता, लाईट, पाणी, पूर्ण प्लॉटला मार्किंगचे पोल करून देणार आहोत. तो देणार आहे फक्त आपण 32 लाखामध्ये. आणि विला जो आपण 3 बेडरूमचा देणार आहे चिऱ्यातला, हा समोरचा, तर विला आपण देतोय फुल्ली फर्निश्ड फक्त 27 लाखामध्ये. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू का? विलासोबत तुम्हाला मिळणार आहे 20,000 रुपये दर महिना रेंट. म्हणजे तुम्ही जर का तुमचा विला विकत घेऊन जर का टायअप केलं रिसॉर्ट बरोबर, तर तुम्हाला मिळणार आहे 20,000 रुपये रेंट, प्लस तुम्हाला महिन्यातून इथे 4 स्टे देखील करता येतील. म्हणजे वर्षाकाठी अंदाजे 50 स्टे तुम्हाला मिळणार आहेत, प्लस 20,000 भाडं मिळणार आहे. बरं, या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी इतकी छान आहे ना, म्हणजे एक्सप्रेस हायवे जो आपला आहे त्या एक्सप्रेस हायवेपासून हार्डली 22-23 किलोमीटर आहे. आता नवीन आपला जो मुंबई गोवा हायवे आहे, एक्सप्रेसच आहे तो पण, तिथून पण साधारणतः 25 किलोमीटर अंतरावरती. फेमस आपलं इमेजिका पार्क 15 किलोमीटर अंतरावरती आहे.
प्रसिद्ध पालीचा गणपती 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर असा हा प्रोजेक्ट आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली संधी आहे. व्हिजिट करा, खाली नंबर दिलेला आहे. 70 एकरचा भव्य प्रोजेक्ट आहे. प्लॉट तरी घ्या, नाहीतर बंगला तरी घ्या, पण मी म्हणेल बंगलाच घ्या. 20,000 दर महिना भाडं कुठं मिळतंय हो? 8% ROI मिळतोय. किती? 8%. चलो, बाय.